पवित्र रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजय अशोकराव चौधरी, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, परभणी. सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ईद लेकर आती है ढेर सारी खुशियाँ, ईद मिटा देती है इंसान में दूरियां. ईद है खुदा का एक नायाब तोहफा और हम भी कहते हैं आपको ईद मुबारक. तुमच्या घरात आनंद नांदो हीच आमची सदिच्छा. सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. ज्ञानसूर्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. पवित्र रमजान ईद निमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजय अशोकराव चौधरी, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, परभणी.